नमस्कार हार्मोनियम मित्र, संगीत भजन प्रेमी स मित्रांना सर्वांना माझा सिध्देश्वर भक्ती संगीत या चॅनलमध्ये नमस्कार. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर संत जनाबाई यांचा एक अभंग सादर करणार आहे. नामदेव महाराजांच्या परिवाराची माहिती सांगणारा हा अभंग आहे. गोनाई राजाई दोघी सासू सुना, त्यासाठी राग निवडलेला आहे भूप आणि पट्टी आहे काळी दोन. तर चला तर पाहूया भूप रागाविषयी थोडीशी माहिती आणि त्यानंतर अभंग. भूप या रागामध्ये सा स रे ग प द सा सा ध प ग रे सा ध सा. हा पाच स्वरांचा राग आहे, त्यामुळे हा ओढव या प्रकारामध्ये मोडतो. आ आ आ आ गोनाई राजाई दोघी सासू सुना, गोनाई राजाई दोघी सासू सुना, धामना मजाना बाप लेक, धामना मजाना बाप लेक, हो धामना मजाना बाप लेक. गोनाई राजाई दोघी सासू सुना, गोनाई राजाई दोघी सासू सुना, धामना मजाना बाप हो दामना मजाना बापलेक बापलेक दामना मजाना बापलेक. नाराविठा गोंदा मादा चौघे पुत्र, नाराविठा गोंदा मादा चौघे पुत्र, जन्मले पवित्र त्याचे वंशी वंशी दामना मजाना बापलेक हो दामना मजाना बापलेक बापलेक दामना मजाना बापलेक. लढाई गोडाई साई साखराई, लढाई गोडाई साई साखराई, चौघी सुना पाही नामयाच्या, चौघी सुना पाही नामयाच्या, दामना मजाना बापलेक हो दामना मजाना बापलेक लेक दामना मजाना बापलेक. लिंबाई ती लेकी आऊ बाई बहिणी ती वेडी पिसी ना जनी ती नामयाची. वेडी पिसी ती जनी नामयाची. आ आ आ आ आ आ वेडी पिसी जनी ती नामयाची. दामना मजाना बाप लेक बाप लेक, दामना मजाना बाप लेक बाप लेक, दामना मजाना बाप लेक.